संगमनेरमध्ये विधानसभा निवडणुकीनंतर राजकीय गणितं बदलली आहेत. पालिका निवडणुकीत काँग्रेसचे पं काँग्रेसचा पंजा चिन्ह पूर्णपणे गायब झालंय. Balasaheb Thorat आणि आमदार Satyajit Tambe यांनी स्थानिक आघाडी बनवून एकाच चिन्हावरती लढण्याचा निर्णय घेतलाय. यावरती शिंदे गटाचे आमदार Amol Khatal यांनी थोरातांच्या राजकीय अस्ताचा टोला लगावत त्यांचा पराभव असल्याचं म्हटलंय.
चिन्ह असावे म्हणून आघाडी करण्याचा प्रयत्न आमचा सगळीकडं असतो. त्यामध्ये विचारधारा जी आहे ती भारतीय जनता पक्ष Mahayuti यांच्या विरोधातली आहे, लक्षात घ्या. आणि त्यांच्या विरोधामध्ये लढत असताना कसा विजय मिळवता येईल आणि त्यांना नामोहरण कसं करता येईल, त्यांना पराजित कसं करता येईल, एवढाच एक विचार ठेवून हे काम चालतं.
जिल्ह्यामध्ये जाऊन बैठका घेताय, काँग्रेस पक्षाचे नेते म्हणून मिरवताय, महाविकास आघाडीचे नेते म्हणून तुम्ही मुंबईला जाऊन पराभवानंतर मुंबईला जाऊन व्यासपीठावर जाऊन लोकांच्या भाषणं करताय काँग्रेसचे नेते म्हणून. पण जर आज तुम्हाला तुमच्या मतदारसंघातून तुम्हाला तुमच्या संगमनेर नगरपालिका निवडणुकीतून जर पंजाचं चिन्ह हद्दपार झाला असेल तर निश्चित हा त्यांचा पराभव आहे. आणि ही जी राजकारणामध्ये म्हणता येईल का जसं आता अंत शेवट सुरू झाला आहे तसा प्रकार हा म्हणावा लागेल.